साडी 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 नेसुनी भरजरी, साडी नेसुनी भरचली, मी चालली पंढरपुरी, आम्ही चाललो पंढरपुरी. साडी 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 नेसून भरजरी, आम्ही चाललो पंढरपुरी, हो आम्ही चाललो पंढरपुरी. माझ्या साडीचं पोलक, माझ्या साडीचं पोलक, त्यावर लिहिलंय गणनायक, त्यावर काढले गणनायक. माझी साडी साडी नेसुनी भरजरी, आम्ही चाललो पंढरपुरी, हो आम्ही चाललो पंढरपुरी. साडी साडी नेसुनी भरजरी, आम्ही चाललो पंढरपुरी, हो आम्ही चाललो पंढरपुरी. माझ्या साडीचा जांभळा रंग, माझ्या साडीचा लाल रंग, माझ्या साडीचा जांभळा रंग, माझ्या साडीचा लाल रंग, त्यावर काढले पांडुरंग, त्यावर काढले पांडुरंग. हो साडी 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 नेसुनी भरजरी, आम्ही चाललो पंढरपुरी. साडी साडी नेसुनी भरजरी, आम्ही चाललो पंढरपुरी, हो आम्ही चाललो पंढरपुरी. माझ्या साडीचे जरी काठ, माझ्या साडीचे जरी काठ, त्यावर लिहिलाय हरिपाठ, त्यावर लिहिलाय हरिपाठ, लिहिलाय हरिपाठ, त्यावर लिहिलाय हरिपाठ. साडी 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 भरजरी, आम्ही चाललो पंढरपुरी, हो आम्ही चाललो पंढरपुरी. साडी नेसुनी भरजरी ग, आम्ही चाललो पंढरपुरी, आम्ही चाललो पंढरपुरी. माझ्या साडीच्या पदरावरी, माझ्या साडीच्या पदरावरी, लिहिली ज्ञानेश्वरी ग मी लिहिली ज्ञानेश्वरी. माझ्या साडीच्या पदरावरी मी लिहिली ज्ञानेश्वरी. माझ्या साडीच्या पदरावरी मी लिहिली ज्ञानेश्वरी. साडी साडी माझी साडी भरजरी, आम्ही चाललो पंढरपुरी, हो आम्ही चाललो पंढरपुरी, चाललो पंढरपुरी, हो आम्ही चाललो पंढरपुरी.
माझ्या साडीच्या ठाई ठाई, माझ्या साडीच्या ठाई ठाई लिहिले मुक्ताबाई, मी लिहिले मुक्ताबाई. माझ्या साडीच्या ठाई ठाई मी लिहिले मुक्ताबाई, मी लिहिले मुक्ताबाई. साडी साडी नेसुनी भरजरी आम्ही चाललो पंढरपुरी, हो आम्ही चाललो पंढरपुरी. साडी साडी नेसुनी भरजरी चाललो पंढरपुरी, हो आम्ही चाललो पंढरपुरी. चाललो पंढरपुरी, हो आम्ही चाललो पंढरपुरी. माझ्या साडीवर मोराचे पीस, माझ्या साडीवर मोराचे पीस, माझ्या साडीवर मोराचे पीस, माझ्या साडीवर मोराचे पीस. मला लागलंय भजनाचं पीस ग, मला लागलंय भजनाचं पीस. माझ्या साडीवर मोर पीस, मला लागलंय भजनाचं पीस. साडी साडी नेसुनी भरजरी आम्ही चाललो पंढरपुरी, आम्ही चाललो पंढरपुरी, आम्ही चाललो पंढरपुरी. माझ्या साडीला रेशमी गोंडा, माझ्या साडीला रेशमी गोंडा, माझ्या साडीला रेशमी गोंडा ग, माझ्या साडीला रेशमी गोंडा. मी धरिला हरिनामाचा झेंडा, हरिनामाचा झेंडा, धरिला हरिनामाचा झेंडा, हरिनामाचा झेंडा. माझ्या साडीला रेशमी गोंडा, माझ्या साडीला रेशमी गोंडा, धरिला हरिनामाचा झेंडा, हरिनामाचा झेंडा. मी धरला हरिनामाचा झेंडा, हरिनामाचा झेंडा. साडी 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 भरजरी ग आम्ही चाललो पंढरपुरी. साडी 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 भरजरी ग आम्ही चाललो पंढरपुरी, चाललो पंढरपुरी, आम्ही चाललो पंढरपुरी.